नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया सुमधुर गोड अशी खीर. ही पहा, इथं आपली खीर तयार आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये ही खीर होते, वेळ लागत नाही आणि झटपट होणारी आहे. आणि जेवढी झटपट होते तेवढी चवदारही आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. 4 चमचे आपल्याला इथं कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 4 चमचे बारीक रवा घेऊया. हा पहा, पोहे खायचा चमचा आहे, ह्या चमच्याने आपल्याला रवा घ्यायचा आहे. 4 चमचे बारीक रवा घ्यायचा आणि हा रवा बदामी कलरवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आपल्याला, मंद गॅसवरती छान रव्याला कलर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा. 5 मिनिटांमध्ये ही खीर होते आणि जेवढी झटपट होते तेवढी चवीलाही अप्रतिम लागते. अगदी तांदूळ भिजवायला वेळ नसेल किंवा तांदूळ वाटायला वेळ नसेल तर अशा प्रकारे तुम्ही खीर बनवू शकता. फार छान चवीची ही खीर होते. एक 5 मिनिटासाठी हा रवा बदामी कलरवरती आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. पाहू शकत असाल, हे पहा, रवा आपला भाजून झालेला आहे. आता आपण हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. पहा, 4 चमचे रव्यासाठी आपण इथं वाटीच्या साह्याने दूध आणि पाणी घेतलेलं आहे. अर्ध दूध अर्ध्या पाण्यावरती ही खीर आपल्याला करायची आहे. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी साखर घेऊया आणि छान असं हे साखरेचं दुधाचं पाण्याचं मिश्रण आपल्याला छान उकळून द्यायचं आहे. एक 5 मिनिटासाठी या पाण्याला उकळी येऊन द्यायची. इथं मी पाण्याचा वापर केलेला आहे, पण तुम्ही नुसत्या दुधामध्येही ही खीर बनवू शकता. आता हे पाणी छान उकळलं, याच्यामध्ये आपण भाजलेला रवा घालूया. खमंग असा तुपावरती हा रवा आपण भाजून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा हा रवा घालून हे पाणी आपल्याला एक 5 मिनिटासाठी मंद गॅसवरती उकळून द्यायचं आहे. जसं जसं हे पाणी उकळत जाईल तशी तशी ही खीर घट्ट होत जाते. हे पहा, याला दुसरं कोणतंही आपल्याला ॲडिशनल घालायची गरज नाही आहे. अगदी तुम्हाला वाटत असेल तर थोडासा खावा भाजून घातला तरी खीर चवीला छान होते, पण बाकी दुसरे कोणते काही आपल्याला घालायची गरज पडत नाही. आपोआप या रव्यामुळे ही खीर छान अशी घट्टसर होते. पहा तुम्ही, 5 मिनिटासाठी ही खीर छान आता अशी उकळून द्यायची आपल्याला. खीर उकळत आली की आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही घालू शकता. थोडेसे तुपावरती भाजा आणि तुपावरती भाजून घेऊन काजू बदाम जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घाला. 1 चमचा इथं वेलची पावडर घेतली मी. साखर आणि वेलची पावडर मिक्स करून मी मिक्सरला बारीक करून घेतली, त्याची पावडर करून, आणि ती आता इथं आपण घेतली. याच्यामध्ये जायफळ पावडरही थोडीशी घ्या तुम्ही.
आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला आता ही उकळून द्यायची आहे. झटपट खीर होते, अगदी 5 मिनिटात होणारी आहे. तांदूळ भिजवायला वाटायला वेळ नसेल तर अशा प्रकारे तुम्ही रवा खीर करून पहा, फार छान होते ही. आता मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुकं खोबरं थोडंसं आपण घेऊया. हे पहा, आणि खोबऱ्यामुळेही आपल्याला ह्या खिरीला अप्रतिम चव येते. सुकं खोबरं घेतलं या ठिकाणी तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. किसून घ्यायचं आहे खोबरं आपल्याला आणि किसलेलं खोबरं आपल्याला ह्या खिरीला घ्यायचं आहे. खोबरं घातल्यानंतर 2 मिनटं ही खीर उकळून घ्यायची आपल्याला आणि नंतर सर्व करायची. आणि तुम्ही पाहू शकत असाल आपण रवा घातल्यानंतर छान अशी ही खीर घट्टसर होत आलेली आहे. आता याच्यामध्ये थोडे मी माझ्याकडे केशर आहे, थोडं केशर आपण घेऊया. याच्यामुळे खिरीला म्हणजे खिरीची चव आणखीन वाढते केशरमुळे, छान असा सुगंध येतो खिरीला आपल्या. वेलची पावडरनेही खिरीची चव फार वाढते आणि त्याचबरोबर ही केशर आपण घेतली, केशरमुळे सुद्धा ह्या खिरीला छान अशी चव येते. एक साधारण कलर असा छान उतरतो खिरीमध्ये केशरचा आणि छान सुगंधित आपली खीर होते. ही पहा, आता आपण सर्व करूया. 5 मिनिटात आपली खीर तयार झालेली आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता मी एकसारखा हा व्हिडिओ बनवलेला आहे, स्किप न करता बनवला आणि 5 मिनिटामध्ये ही खीर आपली तयार झाली. पहा, आता सर्व करूया. घट्टसर अशी छान दाटसर खीर झालेली आहे. जर जास्ती दाटसर झाली किंवा जास्ती घट्ट झाली तर थोडंसं तुम्ही दूध इथं घेऊ शकता. एक केशरच्या 4 ते 5 आपण काड्यावरती घेऊया आणि अशा प्रकारे छान अशी सुमधुर रव्याची खीर आपली तयार झाली. 1 चमचा आपलं गावरान तूप घेऊया आणि सुंदर अशी ही खाण्यासाठी खीर तयार आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थोडासा खोबऱ्याचा किस वरून घ्यायचा आणि ही खीर आता खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद मंडळी.